श्रोते हो नमस्कार. नवरात्राचा आज पाचवा दिवस आहे. शक्ती देवतेच्या या उत्सवात उत्साह आता चांगलाच दिसून येत आहे. घटाभोवती पेरलेले धान्य आता प्रकाशाकडे झेपावले आहे. देवीच्या चेहऱ्यावर आता प्रसन्नतेचे तेज चढलेले आहे. देवीच्या आजच्या रूपाचे नाव आहे स्कंदमाता. स्कंद म्हणजे कार्तिकेय. या देवीच्या मांडीवर पाच मुख असलेले एक बालक आहे, तेच कुमार कार्तिकेय आहेत. कार्तिकेयास स्कंद असेही म्हणतात, म्हणून देवीच्या या रूपास स्कंदमाता असे म्हटले आहे. या देवीला चार हात आहेत म्हणून मातेस चतुर्भुजा असेही म्हणतात. देवीच्या दोन्ही हातात कमलपुष्प आहे, तर एका हाताने तिने मांडीवर असलेल्या कुमार कार्तिकेयांना पकडले आहे. बाळाला मांडीवर घेऊन ही माता सिंहावर आरूढ होऊन आली आहे. मातेच्या या स्नेहल रूपाची उपासना केल्यास भक्तांची इच्छा पूर्ण होते आणि मूल नसलेल्या जोडप्यास संतान प्राप्ती होते असा भक्तांचा अनुभव आहे. सती मातेने जेव्हा यज्ञातील अग्नीमध्ये समर्पण केले तेव्हा भगवान शंकर सांसारिक मोहमायेपासून दूर गेले आणि त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली. तेव्हा संपूर्ण देवगणांना तारकासूर नावाचा दानव खूपच छळू लागला, कारण तारकासुराने कठोर तपश्चर्या करून फक्त भगवान शिवांच्या पुत्राकडूनच स्वतःचा वध होईल असे वरदान घेतलेले होते. नंतर सर्व देव भगवान शंकरांकडे गेले आणि त्यांनी भगवान शंकरांना ही सर्व कथा सांगितली. भगवान शंकरांना त्यांनी विवाह करण्याची विनंती केली. तेव्हा शंकरांनी पुन्हा सतीमातेचेच रूप असलेल्या पार्वतीशी विवाह केला आणि ते कार्तिकेयाचे पिता बनले. माता पार्वतीने स्कंदमाता रूपात कुमार कार्तिकेयास युद्धाचे प्रशिक्षण दिले आणि कार्तिकेयानी तारकासुराचा वध केला. म्हणून स्कंदमातेची पूजा केल्याने शत्रूवर विजय मिळविता येतो. मातेस लाल रंग आणि पिवळा रंग प्रिय आहे, म्हणून पूजेमध्ये लाल आणि पिवळ्या फुलांचा समावेश असावा. नैवेद्यासाठी केळ असावे. मातेची मनोभावे पूजा केल्यास माता प्रसन्न होते आणि आपल्या शत्रूंचे निर्दालन करते.
मातेची प्रार्थना करूया. या देवी सर्वभूतेषु स्कंदमाता रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.